नमस्कार मित्रांनो, Momcha Dhaba यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळी जवळ येत आहे आणि सर्वच महिलांची फराळाची लगबग सुरू झाली आहे. तर कमी प्रमाणामध्ये झटपट आपले फराळ अतिशय उत्तमरित्या कसे होतील याच्याकडे बायकांचा कल असतो. तर आजची रेसिपी ही अशीच एका सर्वांच्या आवडत्या फराळाची आहे, म्हणजे बेसनच्या लाडू. बेसनचे लाडू अगदी झटपट आणि कमी प्रमाणामध्ये कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग आपण सुरू करूया बेसनचे लाडू बनवायला. सर्वात प्रथम गॅस ऑन करून गॅसवरती पॅन ठेवून द्यायचं. या ठिकाणी आपण चार मोठे चमचे तूप टाकायचं आहे. तूप चांगलं वितळू द्यायचं आणि त्यानंतर आपला जो गॅस आहे तो मीडियम आचेवर ठेवून द्यायचा. आता यामध्ये आपण या ठिकाणी एक वाटी बेसन घेतलेलं आहे बघा. आता हे बेसन आपल्या तुपामध्ये चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅस आपला मंदच ठेवायचा. बेसन जळता कामा नये. जर बेसन जळलं तर आपल्या लाडूंना कर करपट असा वास येतो आणि तो वास येता कामा नये यासाठी आपण ही काळजी घ्यायची आहे की मंद आचेवर आपलं जे बेसन आहे ते करपूस भाजून घ्यायचं आहे. ज्यावेळी बेसन चांगलं भाजतं त्यावेळी सुंदर असं छान असा सुगंध सुट सुटतो बघा बेसनचा. आणि हा सुगंध आपल्याला जेव्हा येतो तेव्हा आपल्याला जाणीव होते की आता आपल्या दिवाळीच्या फराळाची लगबग सुरू झाली आहे. आणि असा सुगंध सर्व घराघरामधून येत असतो. या ठिकाणी बघा आपण इथे बेसन भाजत आहोत. बेस बेसन भाजता भाजता आपण दोन ते तीन चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्यामुळे बघा आपलं बेसन जे आहे ते एकत्र आलेलं आहे. असं अजून पाच एक मिनिटं भाजून घ्यायचं बेसन चांगलं, सतत ढवळत राहायचं, नाहीतर बेसन खाली लागू शकतं. हे बघा आता आपलं बेसन छान असं भाजून झालेलं आहे. बघा बेसनचा कलर पण चेंज झालेला आहे, लालसर झालेला आहे बघा बेसनचा कलर. अशा प्रकारे बेसन चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं, मग मग आपले लाडू चांगले मऊ लुसलुशीत आणि छान असे होतात. आता आपण गॅस बंद करूया.
आणि एक, एक ते दोन मिनटं कोमट व्हायला ठेवून द्यायचं आहे. एकदम थंड नाही करायचं आणि खूप गरम पण असता कामा नये, कोमट असायला पाहिजे. आणि कोमट ज्यावेळी असतं त्यावेळी आपली जी साखर असते पिठी साखर, ती त्यामध्ये छान विरघळून जाते. तर त्यामुळे आपलं बेसन जे असतं ते कोमट असतानाच आपण पिठी साखर ॲड करायची. बघा आपलं बेसन आहे थंड झालेलं आहे, म्हणजे एकदम थंड क-, केलेलं नाही आहे, कोमट आहे बेसन. कोमट केल्यामुळे आपले हात पण भाजत नाहीत लाडू वळताना. आता यामध्ये आपण आपल्या आवडीचा सुकामेवा टाकायचा आणि सुगंधासाठी वेलची पूड टाकायची. आता यामध्ये आपण पाऊण वाटी पिठी साखर टाकूया. ज्या वाटीमध्ये आपण बेसन घेतलं त्याच वाटीमध्ये आपण साखर घेतलेली आहे मापून. आता ही जी साखर आहे ती हाताने मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित, चांगली चोळून घ्यायची बेसनामध्ये, एकजीव व्हायला पाहिजे साखर आणि बेसन. हे बघा आपली साखर आणि बेसन अगदी छानपणे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. छान असा लाडूला आकार द्यायचा आणि त्यावरती मस्त अशी मनुका लावून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे आपण लाडू वळून घ्यायचे. इथे मनुकाच्या ऐवजी तुम्ही बदामाचं काप पण लावू शकता किंवा काजूचा गर पण लावू शकता. आता आपण काजू पण लावू शकतो असे, तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही लावू शकता सुकामेवा. साधारणतः एका वाटीच्या बेसनमध्ये आपण इथे अकरा ते बारा बेसनचे लाडू केलेले आहेत, बघू शकता. मस्त असे सुबक आपले बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी झटपट कमी वेळामध्ये आपण हा दिवाळीचा फराळ आपला करू शकतो. इथे बघा आई मोडून दाखवतायत लाडू कसा झालाय तो, एकदम मऊ लुसलुशीत असा बघा बेसनचा लाडू आपला झालेला आहे. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.